गुजरातमध्ये दहा ते बारा संशयित घुसल्याची माहिती मिळते. या माहितीनंतर गुजरातमध्ये हायअलर्ट जारी करण्यात आला असून द्वारकेचं जगत मंदिर आणि सोमनाथ मंदिरासह इतर महत्त्वाच्या मंदिरांच्या सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. प्रशांत कदम आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, तणावाच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाची घटना घडते गुजरातमध्ये.
नक्कीच दीपक, खरं तर जम्मू काश्मीर ते गुजरात म्हणजे ही संपूर्ण पाक बॉर्डर जी आहे ती सगळीच धगधगताना दिसते आहे. एकीकडं आज सकाळीच हंदवाडामध्ये एन्काउंटर झालेला आहे, ज्या ठिकाणी तीन अतिरेक्यांना भारतीय लष्कराने कंठस्नान घातलेलं आहे. ही बातमी संपते तोवरच आता गुजरातमधली एक बातमी येते की ज्या ठिकाणी दहा ते बारा संशयित अतिरेकी राज्यामध्ये घुसली असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. गुप्तचर यंत्रणांनी यानंतर संपूर्ण गुजरातमध्ये अलर्ट जारी केलेला आहे.
हम्म हम्म हम्म
I S I ही जी पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा आहे जी सतत भारत विरोधी कारवायांमध्ये व्यस्त असते, तर त्या I S आयनं अतिरेकी पाकिस्तानमध्ये पाठवलेले असावेत आणि त्या पार्श्वभूमीवरती द्वारका आणि सोमनाथ ही जी हिंदूंची महत्वाची मंदिर आहेत त्या ठिकाणी सुरक्षा विशेष करून वाढवण्यात आलेली आहे.
हम्म हम्म हम्म
गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की पाकिस्तानच्या ज्या बोटी आहेत त्या गुजरात किनाऱ्यावरती अनेकदा सापडल्याच्या बातम्या ज्या आहेत त्या येत होत्या आणि त्यामुळेच या बातमीला देखील तितक्याच गांभीर्यानं पाहिलं जात आहे. कालच जी कॅबिनेटची मीटिंग झाली त्याच्यामध्येच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी सीमेपलीकडून पाकिस्तान तब्बल शंभर अतिरेक्यांना भारतात पाठवण्याच्या तयारीत असल्याचं त्यांनी सरकारपुढे वृत्त ठेवलेलं होतं. त्याच्या संदर्भातला एक अहवाल सादर करण्यात आलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती गुजरातमधली ही बातमी आणखी चिंता वाढवणारी आहे. अर्थात सगळ्या सुरक्षा यंत्रणा सज्ज आहेत आणि जी योग्य काळजी आहे ती या संदर्भात घेतली जाते.
हम्म निश्चितच प्रशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.